मुंबईतील गेल्या महिन्याभरात गाजलेला मुद्दा म्हणजे लोढा विकासकाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी पक्षाने आणि वरळीतील कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात केलेलं तीव्र आंदोलन, त्यासाठी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत त्यांना धारेवर धरण्यात आलं. अशा अनेक घटना घडल्या. त्यानंतर काही घडामोडी आलेल्या आहेत. आपल्यासमोर पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून समजून घेतोय नेमक्या काय काय गोष्टी घडलेल्या आहेत. महात्मा फुले नगर म्हणजेच खान अब्दुल गफार खान रोड आणि समोरच असलेली सुभेदार रामजी आंबेडकर नगर ही एस आर ए, या संपूर्ण विषयाला अनुसरून आपण या संपूर्ण कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून इत्थंभूत माहिती घेतोय.
नमस्कार सर्वांना. या ठिकाणी वरळीमध्ये जे आंदोलन झालं गेल्या पंधरा दिवसापासून आपण पाहतोय की खान अब्दुल गफार खान मार्गावरती पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांचे सुपुत्र असणारे अभिषेक मंगलप्रभात लोढा हे ज्या कंपनीचे डायरेक्टर आहेत अशा मुंबई माईल रिजनरेशन असोसिएशन या संस्थेमार्फत सुशोभीकरणाचं काम चालू होतं. हे सुशोभीकरण जे आहे हे ऑफशोर म्हणजे रस्त्याच्या कडेला नसून बरोबर रस्त्याच्या मधोमध भिंत बांधून त्या ठिकाणी काम चालू होतं. लोकांनी त्या ठिकाणी या कामाच्या विरोधात स्वतः त्या लोकांना, स्थानिक लोकांना होणारा जो त्रास आहे हा आमच्यापर्यंत ते घेऊन आले. अशोक गुजडी साहेबांच्या माध्यमातून तिथले स्थानिक लोक आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्या ठिकाणी एक लढा उभा केला वंचित बहुजन आघाडीने. दोन वेळा त्यासाठी आम्हाला आंदोलनं करावी लागली बी एम सी कार्यालयामध्ये आणि आज शेवटी स्थानिक ज्या वॉर्डच्या ऑफिसर आहेत सहाय्यक आयुक्त क्षीरसागर मॅडम यांच्यासोबत झालेल्या सोळा ऑक्टोंबरच्या बैठकीमध्ये, माफ करा पंधरा ऑक्टोंबरच्या बैठकीमध्ये त्यांनी या कामाला स्थगिती देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्याचे रिटर्न्स जे पेपर आहेत हे मुंबई माइल्स रिजनरेशन असोसिएशन आणि त्यासोबतच त्याची एक सर्टिफाईड कॉपी वंचित बहुजन आघाडीला देण्यात आलेली आहे. आणि तुर्तास तरी हे बांधकाम जे आहे हे सहाय्यक आयुक्त यांनी थांबवलेलं आहे आणि त्या नोटिसीप्रमाणे त्यांनी सांगितलेलं आहे की स्थानिक लोकांचे असणाऱ्या या कामाच्या संदर्भातल्या ज्या काही असणाऱ्या मागण्या आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचं त्या ठिकाणी शिष्टमंडळ या सगळ्यांची चर्चा करून पुन्हा नव्याने नकाशे देऊन मगच त्या ठिकाणी या कामाची सुरुवात पुन्हा होऊ शकते. परंतु स्थानिक लोकांसोबत चर्चा केल्यानंतर स्थानिक लोकांना तिथं कुठल्याही सुशोभीकरणाची आवश्यकता नाही आहे आणि मग तिथे कित्येक हजार स्क्वेअर फूटचा असणारा जो तो प्लॉट आहे ऑफशोर एरियाचा हा सुशोभीकरणासाठी वापरून ज्याची आज जर बाजारभावात आपण किंमत काढली तर साडेसहाशे कोटी रुपयाचा असणारा हा प्लॉट सुशोभीकरणाच्या नावाखाली अवघ्या पन्नास हजार रुपयाच्या बॉन्डवरती मुर बृहन्मुंबई महानगरपालिका ही मंगलप्रभात लोढांना देणार आहे का असा आमचा सवाल आहे. आणि तिथल्या स्थानिक लोकांनी जर आपण पाहिलं तर बऱ्याच काळ काळापासून त्या ठिकाणी आंदोलन उभं केलेलं आहे. आज त्या ठिकाणी आपण पाहतोय की शौचालय जे आहे, ऑलरेडी तिथे शौचालय आहे, तरीसुद्धा एक एअर कंडिशन शौचालय तिथे उभारण्यात येणार आहे. त्याची काही आवश्यकता तिथल्या लोकांना वाटत नाही, कारण तिथले जे रेट्स आहेत शौचालय वापरण्याचे ते सुद्धा त्या तिथल्या झोपडपट्टी धारकांना परवडणारे नाही आहेत. तरीसुद्धा सध्या त्या कामावर जी काही स्थगिती आलेली आहे हे वंचित बहुजन आघाडीचं यश आहे असं आम्ही मानतो. आणि इथून पुढे जो लढा आहे या कामाच्या संदर्भातला हा कोर्टात आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. या कामाच्या संदर्भात संपूर्ण कागदपत्र तपासणी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की या कामाला मिळालेली ट्रॅफिकची जी एन ओ सी होती ही एप्रिल महिन्यातच संपलेली आहे आणि तरीसुद्धा तिकडे जून महिन्यामध्ये काम चालू झालं. अशा वेळेला ट्रॅफिकचे असणारे इथले पी आय, त्यासोबतच A C P, D C P यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे की जर परवानगी नसताना बृहन्मुंबई महानगरपालिकेने अशा पद्धतीने जर त्या ठिकाणी मुंबई माइल्स रिजनरेशन असोसिएशनच्या माध्यमातून जर काम केलं असेल तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. यासोबतच ट्रॅफिकची जी एन ओ सी त्यांना मिळाली त्याच्यामध्ये काही अटी आणि शर्तींच्या मार्फत त्यांना ती परवानगी देण्यात आली होती. त्याच्यामध्ये इंडियन काँग्रेस इंडियन रोड काँग्रेस नाही दोन हजार चौदाच्या माध्यमातून ती परवानगी होती आणि त्यात स्पष्ट उल्लेख आहे त्या एन ओ सीमध्ये की जर काही अटी आणि शर्तींची पूर्तता न झाल्यास भारतीय न्याय दंड संहिता म्हणजे B N S act two hundred and twenty सेवननुसार कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल केला जाईल असं सांगितलेलं आहे. आता आमची इथल्या पोलीस प्रशासनाला, इथल्या असणाऱ्या वाहतूक प्रशासनाला विनंती आहे की पुढील दोन दिवसामध्ये, आता दिवाळी होती त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही पद्धतीने प्रशासनाला त्या ठिकाणी धारेवरती धरलं नाही, पण पुढच्या दोन दिवसामध्ये ट्रॅफिक प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की जर अभिषेक मंगलप्रभात लोढा आणि त्यांच्या इतर डायरेक्टर्सवरती जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही आणि पुढील दोन दिवसात जर हा गुन्हा दाखल झाला नाही तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
पण आकाशी, एक विषय असा आहे, आपण स्थगिती आली असं आपण म्हटलेलं आहे या विषयाला, परंतु ही एक तात्पुरती पेन किलर तर वाटत नाही ना की आता तात्पुरतं काम थांबवल्यानंतर काही कालांतराने हा विषय शांत झाल्यानंतर पुन्हा तेच काम सुरू होईल किंवा असं काय?
खऱ्या अर्थानं आम्हाला वाटतं की हे असाच काहीसा प्रकार बी एम सी प्रशासन आणि मंगलप्रभात लोढा यांचं जे काय असणारं आर्थिक साटलोट आहे याच्या माध्यमातून होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्याच्यामुळे जे काही कागदपत्र आम्हाला मिळालेले आहेत या कागदपत्रांच्या माध्यमातून लवकरच कोर्टामध्ये आम्ही या संदर्भात कामाच्या संदर्भात पिटिशन दाखल करीत आहोत. या पिटिशनमध्ये मुंबई माइल्स रिजनरेशन असोसिएशनचे सर्व डायरेक्टर अभिषेक मंगलप्रभात लोढा, यासोबतच तिथे भार्गव नावाचे एक डायरेक्टर आहेत त्यांचे, ते असे बऱ्याच डायरेक्टरांच्या नावासहित आम्ही त्या ठिकाणी ही पिटिशन दाखल करणार आहोत. त्याच्यामुळे जरी बी एम सी प्रशासन हे विकलं गेलेलं असेल मंगलप्रभात लोढांना, तरी न्यायालयावरती आणि न्यायव्यवस्थेवरती आमचा विश्वास आहे आणि न्यायालय आम्हाला नक्कीच न्याय देईल आणि हे काम जे आहे हे कायमस्वरूपी बंद होऊन तिथल्या स्थानिक झोपडपट्टीवासियांना त्या ठिकाणी न्याय मिळेल.
गुज्जेटी, आम्ही तुमच्यापर्यंत येतो.
कसं पाहता या विषयाकडे?
सर, सर्वप्रथम तर आपल्या चॅनलला मी बातम्याकर आणि साऊथ मुंबईला आम्ही धन्यवाद करतो, कारण तुम्ही ज्या पद्धतीने निधर म्हणून आम्हा आमचे जे बातम्या दाखवलं दाखवण्यात आलेलं तुमच्या चॅनलवरती, आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे तुम्हाला धन्यवाद बोलतो आहे. आणि आता जे आपण प्रश्न विचारला ते प्रश्नामध्ये आम्ही तर जे काय आहे आम्ही फायनली याचा लढाई आम्ही करणारच आहे. त्या पण आम्ही कोर्टा मार् मा बाय थ्रू कोर्ट आम्ही करणार ते. आणि जे इथे जे आपल्याला काही मी सांगू इच्छितो की जे टोटल तिथे रोड आहे ते फॉर्टी फोर मीटर्सचा रोड आहे. महात्मा महात्मा ज्योतिराव फुलेचा जे ब्युटिफिकेशन ऑफ वर्क तिथे टॉयलेट्स चालू आहे त्याच्यामध्ये ते रोडचं विड्थ आहे फॉर्टी फोर मीटर्स. त्या फॉर्टी फोर मीटर्समध्ये ओन्ली फोर्टीन मीटर्स तिथे त्यांना काम करायला सांगितलेलं आहे, ज्यांना अप्रुव्हल दिलेलं आहे बी एम सीने. आणि ते पण तारीख क्या था,
पंधरा जून,
पंधरा जून, मग नाही नाही ते ट्रॅफिक रोड का
एकतीस एप्रिल.
एकतीस एप्रिलपर्यंत ते रोड रोडचा काम म्हणजे ट्रॅफिकने तेवढा त्याच्या आतमध्ये ते करायला सांगितलं. पण काही म्हणजे ते म्हणतात ना पैशाचा बलवरती त्यांनी जे काम आहे ना त्या नं त्याच्यानंतर पण त्यांनी चालू केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे फॉर्टी फोर मीटर्स रोडमध्ये त्यांना फक्त तोन फोर्टीन मीटर्सचं काम अलाउड केलेलं आहे, पण ते लोक टोटली तिथे काम फॉर्टी फोर मीटर्सचा जे जागा आहे म्हणजे हा जा हा जे जागा आहे त्यांचा हा पूर्ण कवर करताय, पूर्ण कवर. आणि इथे पार्किंग पण सांगितलेलं आहे, ते बाईक्स आणि मो मोटर व्हायकलसाठी पार्किंग सो सोडण्यासाठी ते ट्रॅफिक पोलीसने सांगितले. म्हणजे हा जे पार्ट आहे हा पूर्ण पार्ट ते कवर करतात. असला कुठला प्रशासन आहे ज्यांनी सांगितलं आहे की मध्य रोडमध्ये भिंती, हा जे भिंती आहे इथे, हा इथे भिंत उभारणार आहे. हा भिंत कमीत कमी पंधरा ते पन पंधरा ते शंभर फूटचा हाईटवरती हाईटवरती हा भिंती उभारणार. आणि हा पूर्ण जे जागा आहे आता इथे ऑलरेडी टॉयलेट्स आहेत, ज्या हा टॉयलेटसाठी या वंचित बहुजन आघाडीने आंदोलन पण केलेलं आहे. हा टॉयलेट इथून हटवून इथं इथे शिफ्ट करताय. हा पूर्ण जे स्पेस आहे हा ब्युटिफिकेशनसाठी यूज करताय. पण हे लोकांना ओनली फोर्टीन मीटर्स ब्युटिफिकेशन सांगितलं जे इथून इथेपर्यंत येत आहे. पण इथे सध्या जे ब्युटिफिकेशन चालू आहे ना इथून इथेपर्यंत आहे. फोर्टीन मीटर्स म्हणजे इथे असलेला बी एम सी झोपताय काय तिथे? ते लोक का डेमोलिशन करत नाही तिथे येऊन? ते लोकांना काय काय म्हणजे कुठल्या यंत्राखाली ते दाबण्यात दाबण्यात आलं काय, हा आपल्याला तिथे एक प्रश्न निर्माण चाललेला आहे. म्हणजे आता आम्ही आणखीन एक हा लढाई आम्ही जे आर टी ओचा नियम नियम जे सांगितलेलं आहे की जर ज्यांनी जे कोणी पण तिथे ते म्हणजे नियमाचं उल्लंघन करणार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार. आम्ही आर टी ओमध्ये पण ॲलिगेशन केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या विरुद्ध ॲलिगेशन केलं. दोन तीन दिवसामध्ये जर ते त्यांना जे म्हणजे मुंबई माइल्सवरती गुन्हा दाखल नाही होणार, एफ आय आर नाही दाखल होणार, तर आम्ही आमचा वंचित बहुजन आघाडीचा आंदोलन तीव्र करणार आणि आम्ही जे शासन किंवा प्रशासन त्यांच्यावरती मोर्चा काढणार आणि हा आंदोलन आणखीन आणखीन आम्ही तीव्र करणार.
राकेशजी, आम्ही तुमच्यापर्यंत येतो. काय सांगाल अजून या विषयाला? रामजी आंबेडकर नगरमध्ये तुम्ही स्वतः पण राहता, रहिवासी आहात तिकडे.
सर्वप्रथम तुमचे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून धन्यवाद व अभिनंदन करतो की आपण जे निर्भीडपणे Facebook लाईव्ह आणि आपल्या प्रसारमाध्यमातून आपण जे स्पष्टता म्हणजे जे काही आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची क भेसळ न करता आपण जे दाखवलं जातं आहे त्याबद्दल आपले खरोखर अभिनंदन करतो. आज या ठिकाणी बलाढ्य शक्तीच्या समोर ज्या वेळेला आम्ही त्यासमोर उभे राहतो आहोत, एक बलाढ्य ताकद आहे आणि बी जे पीचे सुद्धा त्यांच्या पाठीमागे वर्धा हस्त आहेत. असे मंगलप्रभात लोढा आणि त्यांचे चिरंजीव अभिषेक मंगलप्रभात लोढा व त्यांची जी एक संस्था आहे मुंबई माइल्स इन रिझर्वेशन जे अशा पद्धतीची जी संस्था आहे, या संस्थेने जो आराखडा जो बी एम सीला दाखवला आणि तो मंजूर करून घेतला, मंजूर करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो रस्त्याच्या मधोमध जी भिंत उभारण्यात आली, आज मुंबईमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नवीन उत्पन्न होती आहे. कारण आजचं या ठिकाणचं जे लोकांचं जनरेशन पाहिल्याच्या नंतर आज नवीन नवीन रस्त्यांचा प्रकल्प अंमलात आणला जातो आहे. उदाहरणार्थ कोस्टल रोडची आवश्यकता नव्हती, परंतु एक नवीन याच्या माध्यमातून कोस्टल रोड आला आहे. आज मेट्रो ट्रेन आली आहे, मोनो ट्रेन आलेली आहे, एक नव्यानं उत्पन्न होतं आहे. आणि या ठिकाणी जे उत्पन्न झालेलं आहे ते मंगलप्रभात लोढा त्याच्यावरती अतिक्रमण करून ते झाकण्याचा प्रयत्न करतोय स्वतःच्या फायद्याकरता. आज आपल्या माध्यमातून ज्या संपूर्ण बातम्या आज महात्मा फुले नगरमधील त्या रहिवाशांना तक्रारीच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीला जे यश मिळालेलं आहे, या यशाच्या अनुषंगाने आज संपूर्ण सुभेदार रामजी आंबेडकर नगरमधील रहिवासी मला फोन करतायत, आमच्या वंचितच्या सर्व कार्यकर्त्यांना फोन करतायत आणि सुभेदार रामजी आंबेडकर नगरच्या संदर्भात एक मोठा लढा उभा करावा अशी त्यांची विनंतीपत्र व फोनद्वारे आम्हाला कळवलं जातं आहे. आज मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगतो की आपल्या माध्यम आपल्या साऊथ मुंबई व बातमीकार याच्यामधून सुभेदार रामजी आंबेडकर नगरच्या संदर्भात बऱ्याच प्रश्नांच्या क्लिप बाहेर पडलेल्या आहेत, परंतु त्याच्यावरती कोणत्याच पद्धतीची इम्प्रूव्हमेंट म्हणजे स्थानिक रहिवाशांनी किंवा इतर प्रशासकीय कार्यालयाने त्याची दखल घेतली नाही आहे. पण आज तुमच्या माहिती माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो की मंगलप्रभात लोढा व पूर्वीचे विकासक पारसभाई पोरवाल यांचा अपघात झाल्याच्या नंतर त्यांची मिसेस मंजू पारसभाई पोरवाल यांच्या संदर्भात एक मोठा प्रश्न निर्माण उभा राहतो. आज सुभेदार रामजी आंबेडकर नगरमध्ये जे मुख्य प्रवर्तक होत आहेत आणि होते, तर त्यांनी ज्या पद्धतीने त्या याच्यामध्ये एक मोठा घोटाळा झालेला आहे अशी माहिती काही तिथल्या रहिवाशांनी माझ्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मी तिथला रहिवासी आहे, परंतु मी रहिवासी असल्याकारणाने मी जास्त ते डीपली एवढं जात नव्हतो, कारण कमिटीमध्ये माझे पूर्वी माझे स वडील होते, आता माझे बंधू आहेत, त्याच्यामुळे मी जास्त याच्यामध्ये पाहत नव्हतो. परंतु काही काळापासून मी याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घातलेलं आहे आणि तशा पद्धतीने माझे पत्रव्यवहारही चालू आहेत. आता हे करत असताना त्या ठिकाणचा जो भ्रष्टाचार आहे, मग जो संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे, मंगलप्रभात लोढाने केलेला आहे व आमचे आपल्याच माध्यमातून आमचे जे संस्थेचे एक पदाधिकारी वरळीच्या त्या ठिकाणी आपल्या माध्यमाने संस्थेचा पदाधिकारी त्यांनी एक एक आरोप केला होता की पारसभाई पोरवाल यांचं मरण्याचं कारण किंवा ह्यांना कुठल्याच पद्धतीने त्यांच्यावरती दबाव टाकून त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं असावं.
बरोबर, हा प्रश्न उपस्थित झालेला त्यावेळेला मागे बातमीमध्ये ती हत्या आहे का आत्महत्या असं प्रश्न तिथल्याच एका महात्मा फुले नगरमधील एका रहिवाशाने सांगितलं.
हो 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 बरोबर बरोबर बरोबर
पोरवाल हा चांगला व्यक्ती होता, परंतु त्याला कदाचित मारण्यात आला असावं अशी शंका होती.
येस, बरोबर बरोबर बरोबर. मग आता आतासुद्धा वीस ऑक्टोंबरला त्यांची पुण्यतिथीचं हे सर्व झालं. सोशल मीडियावरती सुभेदार रामजी आंबेडकर नगरमधील त्यांना आदरांजली श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. तर मी या आपल्या माध्यमातून ज्या पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांना पण मी विनंती करेन की सखोल चौकशी करण्यात यावी. पारसभाई पोरवाल मेले त्यावेळेला त्यांनी काही नोट्स लिहून ठेवल्या होत्या, अशाही का नंतर बातम्या माहिती पडायला लागल्या त्या वसाहतीमध्ये की ते मरणा अगोदर त्यांनी काही लिखाण करून ठेवलेलं, त्यांच्याकडे काहीतरी नोट्स होत्या, हातामध्ये पण होत्या किंवा काय, त्या दाबण्याचा तर प्रयत्न कुठे झाला नाही, असं एक शंका निर्माण होते. व या संपूर्ण बाबीवरती आता एवढ्या म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत, येणाऱ्या या वर्षापर्यंत माझी एक प्रशासकीय जी पत्रव्यवहाराची प्रक्रिया चालू आहे, त्याचबरोबर काही पत्रव्यवहार करत असताना काही नोट्स काढायचे प्रयत्न चाललेले, काही डॉक्युमेंट्स म्हणजे एक वस्तुस्थितीवरती आपल्याला जर बोलायचं झालं तर ते पेपराअभावी बोलता येणार नाही. त्याकरता न्यायालयाची लढाई लढण्याकरिता व तिथल्या रहिवाशांची जी दिशाभूल करण्यात आलेली आहे की मध्यंतरी आदित्यसाहेब ठाकरे यांच्याकडे तो प्रश्न तो विधानसभेमध्ये घेतला गेला होता. त्या विधानसभेमध्ये राहुल नार्वेकरने सरकारी प्रशासकीय अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते, परंतु कोणत्याच पद्धतीने एस आर एने किंवा इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणतीच कारवाई केली गेलेली नाही आहे. याचीसुद्धा आता आम्ही पुन्हा पाठ पाठपुरावा चालू आहे. हे लक्षात घेता अनेक अशा काही गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये सुभेदार रामजी आंबेडकर नगर गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक यांच्या माध्यमातूनच व त्यांच्या इतर सर्व सहकाऱ्यांना त्याच्यामध्ये गोवण्यात येऊ नये असं मला, कारण इतर जे सदस्य आहेत ते मला ठामपणे सांगतायत की मी तुझ्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही जे निर्णय घेताय, तुम्ही जे बोलताय ते योग्य आहे आणि तुम्हीच खरोखर याला न्याय देऊ शकता. आज सुभेदार रामजी आंबेडकर नगरमधील जे नाव होतं, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव होतं, हे सुद्धा मुख्य प्रवर्तक यांच्या माध्यमातून ते मिटवण्यात आलेलं आहे, जे दर्शनी भागात होतं. हां, आता ते नाव मिटवलेलं आहे. त्याचबरोबर तिथलं बुद्धविहाराचा प्रश्न आहे, त्याचबरोबर तिथल्या स्थानिक ठिकाणी अशा अनेक मुद्दे आहेत की त्याच्यावरती लढवा लढ लढत आलेलो आहोत आणि लढणार आहोत. आता येणाऱ्या काळात मंजू पारस पोरवाल यांच्या संदर्भातला जो अतिशय मोठा आणि जो गंभीर प्रश्न आहे याची सखोल चौकशी करण्याकरता मुंबईचे पोलीस आयुक्त यांना, कारण वरळीमधील किंवा इतर डिपार्टमेंटला पत्रव्यवहार त्या संदर्भात करणार नाही आहोत. थेट आम्ही पत्रव्यवहार असणार आहे मुंबईचे पोलीस आयुक्त यांच्याशी तो पत्रव्यवहार होणार आहे आणि हा गंभीर स्वरूपाचा प्रश्न असल्याकारणाने त्याच्यामध्ये त्यांनाच मध्यस्थी करून व स्वतः बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत ह्या संपूर्ण विषय या भिंतीच्या प्रकरणापासून ते एस आर एवरती मोर्चा काढण्यापर्यंत श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत हा सुभेदार रामजी आंबेडकर नगरचा प्रश्न पोहोचलेला आहे. आणि सगळ्यां बाळासाहेबांना आदेश त्यावेळेला पण दिले होते की तुमच्या दरवाजात येणारा घराचे मालक तुम्ही आहात, तर घर हे तुमचं आहे, तर तुमच्या दरवाजात येणाऱ्याला तुम्ही त्याला त्या पद्धतीने उत्तर द्या. मग तो कुठल्या पद्धतीचं उत्तर आपल्या दरवाजात येऊन देत करतो, मग त्याला प्रतिउत्तर करणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्याच्यानंतर कुठल्याही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर तो सर्वपणे मी ते बघून घेईन असं बाळासाहेबांना सांगितलंच होतं. मग आता पुन्हा बाळासाहेब आंबेडकरांची सर्व हे करो झाल्याच्या नंतर पुढील ज्या कारवाया आहेत मंगलप्रभात लोढा व विकासकाच्या संदर्भातला हे सर्व प्रश्न आता आमचे प्रशासकीय कार्यालयात काही माहितीच्या अधिकारामध्ये पेपर्स मागवण्यात आलेले आहेत व काही पेपर्स मला मिळालेले आहेत. काही पेपर देण्यास प्रशा संबंधित कार्यालय टाळाटाळ करतं आहे. म्हणजे अपीलमध्ये गेलेलो आहे. आता मी या संपूर्ण चढाची काही ठिकाणी वरून मला प्रेशराईज होतं, माझ्या कुटुंबातल्या लोकांना प्रेशराईज केलं जातं आहे, कारण मी तिथला स्थानिक आहे. कुठेतरी गळचेपी होते, परंतु कुठल्याही त्यांच्या आमिषाला व कुठल्याही दबावाला आम्ही बळी पडत नाही आहोत. त्या ठिकाणी आज मी या ठिकाणी प्रखरपणे सांगतो की महात्मा फुलेनगरचा विषय घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणचे काही रहिवाशांनी दिशाभूल करण्याचं काम चालू केलं की गुजेटी आणि आकाश दोडके हा ठीक आहे, त्यांच्याशी काही हे नाही, परंतु राकेश कांबळे हा त्या विस वसाहतीमधला आहे आणि मंगलप्रभात लोढाशी त्यांच्याशी संबंध आहेत, तर तो मॅनेज झाला म्हणून एक समजली बातमी जशी पसरली तसंच आम्ही जे आम्हाला महानगरपालिकेने जी नोटीस आम्हाला जो हे का देण्यात आली होती की आम्ही त्या कामाच्या संदर्भात स्थगिती घेतली, त्यावेळेलाचे संपूर्ण एक डिक्लेअर केलं आणि तिथल्या रहिवाशांशी प्रत्यक्षात भेटून त्यांना सर्व काही सांगितलं. राकेश कांबळे हा विकाऊ नाही आहे, हा बाळासाहेब आंबेडकरांचा निर्भीड कार्यकर्ता आहे आणि रस्त्यावरती लढण्याची त्याची ताकद आहे आणि रस्त्यावरतीच जनतेसाठी मरण्याची सुद्धा ताकद आहे समाजाकरता. हे जे हां.
ठीक आहे राकेशजी, सार्वजनिक क्षेत्रात हे असे आरोप प्रत्यारोप होत असतात असो, परंतु आता ह्या विषयाचा कायमस्वरूपी तोडगा कसा निघेल? या विभागामध्ये वरळीमध्ये प्रस्थापित खूप बलशाली पक्ष आहे, राजकीय पक्ष आहे, त्यांनी हे विशेष हे आंदोलन घेतलं पाहिजे होते. आणि मोठी लोकवस्ती आहे सुभेदार रामजी आंबेडकर नगर, त्याची कुठेतरी डेव्हलपमेंट व्यवस्थित झाली पाहिजे होती. कुठेही मनमानीपणा किंवा कुठेही याच्यामध्ये तफावत नाही झाली पाहिजे, याकडे दुर्लक्ष केलं जातं असंही म्हणायला काय हरकत नाही. काय सांगता यावरती शेवट आपण?
मी एवढंच बोलेन की आत्ता अभिषेकजी आपण पाहिलंच असेल की ज्या वेळेला एक साधारणतः भिंतीच्या संदर्भातले ज्या वेळेला प्रश्न आम्ही त्या ठिकाणी हे केला तर त्या ठिकाणच्या रहिवाशांनी सांगितले की आमदार खासदार या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे सर्वच अथॉरिटी दिलेले आहेत आणि सगळे परवाने त्यांना मिळालेले आहेत, परंतु वंचित बहुजन आघाडीने ना या विभागामध्ये ना वंचित आघाडीचा एकही नगरसेवक आहे, ना एकही आमदार आहे, ना एकही खासदार आहे, परंतु बाळासाहेबांचे हे सर्व जे शिलेदार आहेत यांना ते काम रोखून दाखवलं आणि ते करूनही दाखवलं. आम्ही बोलता नुसतंच बोलणार नाही, आम्ही करून दाखवणारे आणि ग्राउंडचे कार्यकर्ते आहात. आज या ठिकाणचे आमदार आणि हे या साध्या रस्त्याचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी सातशे तेहतीस प्लस झोपडपट्टी आहे, काही पात्र झालेले नाही आहेत आणि त्या ठिकाणी मंगलप्रभात विकासक हा जो त्या ठिकाणी दुसऱ्या नावाने कंपनी त्याने दुसरी हे करून त्या ठिकाणी जे स्ट्रक्चर उभं ग- इमारतीचं जे हे चाललेलं आहे, आज वरळीमध्ये सर्वात पहिला एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयाला जर कोणता फ्लॅट विकला गेला असेल तो सुभेदार रामजी आंबेडकर नगरमधला सर्वात पहिला एक विक्रीला गेलेला एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयाला. तर तो फ्लॅट विक्री झाल्याच्या नंतर शेजारीच नेरा जो विकासक आहे त्याचा साडेसहाशे कोटीला. आज जे शौचालय जे झाकण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे हा स्वतःचा मार्जिन वाढवण्यासाठी मंगलप्रभात लोढाचा. तर इथले जे प्रस्थापित आमचे जे नेतेगण आहेत यांच्यामध्ये मागच्याच वेळेला मी सांगितलेलं आहे आपल्याच माध्यमातून की हे ईडीच्या दबावाखाली आहेत की काय किंवा आर्थिक दबावाखाली आहेत हे मी या ठिकाणी जाहीर बोलतो आहे. कारण का जर त्यांनी जर माना अशा वरती काढल्या, मंगलप्रभात लोढाच्या संदर्भात अशा माना वरती काढल्या तर त्या माना एकतर पिळल्या जातील नाही तर कुठल्या तरी कोठडीमध्ये डांबल्या जातील. या संपूर्ण प्रकार या ठिकाणावरून दिसतो. म्हणून इथले जे प्रस्थापित आमचे आमदार असतील, खासदार असतील, हे मंगलप्रभात लोढाच्या विरोधात एकही शब्द काढत नाही. मध्यंतरी मी हे सुद्धा सांगितलं की आज मराठीचा बाणा घेऊन आमचे राजसाहेब ठाकरे मराठी प्रश्नांवरती जे भाष्य करत असतात, त्यांचे कार्यकर्तेसुद्धा बोलत असतात, परंतु आज मराठीचा मुद्दा हा इतर छोटे मोठे दुकानदार व्यापारी वर्ग जो आहे की त्यांच्या दुकानांना पाट्या लागल्याच्या नंतर त्यांचे कार्यकर्ते जाऊन त्यांनाच हे करतात. मध्यंतरी वरळीमध्ये एक जे मेट्रो ट्रेन जी आपली जी सुरुवात झालेली आहे त्याचं एक काही कार्यकर्त्यांनी, मनसेच्या कार्यकर्त्यांनी ते फ्लॅग्स वगैरे फाडलेले, ते इंग्रजीमध्ये होते ते, परंतु त्यांना इंग्रजीमध्ये असणारी ती नावं आज वरळी विधानसभेमध्ये, भायखळा विधानसभेमध्ये आज बरेच अशी मोठी मोठी नावं आहेत ते इंग्रजीमध्ये लिहिलेले आहेत. लोढा इन्फ्रास्ट्रक्चर, लोढा हे, लोढा ते, हे नावं त्यांना दिसत नाही आहेत का? म्हणून मी म्हटलेलं मागच्याच वेळेला की आज न्याय जर कोणाला द्यायचा असेल राजसाहेबांनी आणि सर्व त्यांच्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी, हा न्याय सर्वांना सारखाच पाहिजे. हे छोटे मोठ्या व्यापाऱ्यांच्या आपण पाट्या ज्या पद्धतीने करतो हे करतो तसं न होता मग ह्याच्यावरती पण तोच नियम झाला पाहिजे. मग ती सुद्धा पाटी मराठीतच लागली पाहिजे. आज सगळ्या ठिकाणी इंग्रजीमध्ये त्यांनी हे करून ठेवलेलं आहे, तर ती सुद्धा पाटी मराठीमध्ये करून घ्या. एवढंच मी या ठिकाणी बोलेल. नमस्कार.
सर, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्त्यावरती आणि स्पेशली जे राकेशजी कांबळे आहेत त्यांच्यावरती आरोप पण आहे की कुठे ना कुठे मॅनेज झालेलं आहे. तर मॅनेज झालं तर आमच्याकडे या स्थगितीचं लेटर आहे, आम्ही तुम्हाला पेपर कॉपी मी देणार. सोळा दहा ना टू थाउजंड ट्वेंटी फायचा याच्यामध्ये सहाय्यक अभि अभियंत्यांचं सिग्नेचर आहे की काम स्थगित करून ठेवायचा पुढचा हिअरिंगपर्यंत जर तिकडचा इकडचा स्थानिक आमदार खासदार तिथे व्हिजिट केलेले आहे आणि व्हिजिट केल्यानंतर जे लोक बोलतात पेपर बरोबर आहे, पेपर बरोबर असलं तर आमच्याकडे जे पेपर आलेले ते पेपर ते लोक वाचले की नाही? मग ते लोक कुठला पेपर वाचले? म्हणजे तिथे यायचा, पॅकेट घ्यायचा आणि निघून जायचा आणि तिकडचं स्थानिक लोकांना सांगायचं नाही पेपर सब ओके, आप ये काम चालू होएगा. तिकडचा स्थानिक लोक बोलतात की किसका बाप के गांड में दम नाही है की ये काम रुका है. मग हा काय आम्ही कसं आम्ही कसं काय थांबवलं हे? आम्ही प्रयत्न केला, आम्ही कायदा बघितला, कायद्याचा अनुसार आम्ही बाळासाहेबांचा कार्यकर्ता, आम्ही कायदा कायद्याचा आतमध्ये राहूनच काम करतो आणि हा काम थांबवलेलं आहे. आणि दुसरा दुसरा विषय असा, आता जस्ट साहेबांना सांगितलं की लोढा लोढा हा जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा फक्त गरिबांसाठी आहे का? गरिबांचा वोट काढण्यासाठी आहे? हा एवढं मोठमोठे तुम्ही अख्खा बॉम्बेमध्ये तुम्ही बघा कुठल्याही बिल्डरचा पाटी जे असतात वरती एल ई डीमध्ये असणार, ते इंग्लिश शब्दामध्ये असणार. कुठलाही बिल्डर आजपर्यंत मराठी शब्दमध्ये कुठलाही फलक लावलेला नाही. राजसाहेब जाताना रेल्वे स्टेशनचा फलक दिसतात पण हात त्यांना दिसत नाही. म्हणजे फक्त सामान्य माणसासाठी हा जे तुमचा प्रोटोकॉल्स आहे न्याय असायला पाहिजे तर सर्वांना बरोबर असायला पाहिजे. हा फक्त एका एका लोकांना कशाला? म्हणजे तुम्ही विकासकाला वेग वेगळं ठेवणार आणि सामान्य लोकांना. आमचा आज लास्ट एकच मुद्दा आहे, आम्ही जे सुभेदार रामजी आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले आमचं जे आंदोलन आहे हा आम्ही कुठे मॅनेज होणार नाही. आणि आमचा जे काय लढा आहे आम्ही काय ना काय म्हणजे इथे आमचा जे प्रॉब्लेम म्हणजे सोल्युशन नाही भेटला आम्ही हायकोर्टपर्यंत जाणार आणि जे हायकोर्टचा उच्च न्यायालयाचा जे पण आदेश असणार सर आकोपर. आणि या जय भीम, जय भारत, जय.
या ठिकाणी सुभेदार रामजी आंबेडकर नगर, महात्मा फुले नगर या विषयावरती वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी भाष्य केलेलं आहे. या ठिकाणी नवीन विषय पुन्हा एकदा बाहेर आलेला आहे. parasbhai porwal यांची हत्या का आत्महत्या आणि त्यांच्या ठेवल्या गेलेल्या लिखले लिखाण केलेल्या त्यांच्या चिठ्ठ्या या अशा अनेक गोष्टीवरती आता नवीन प्रश्न हा वरळीतून निर्माण झालेला आहे. याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवरती देखील एक आक्षेप घेतला गेलेला आहे की लोढा विकासकाच्या मराठ्या मराठीमध्ये नसलेल्या पाट्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेना किंवा राज ठाकरे यांना कशा काय चालतात, हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. वरळीतील, दक्षिण मुंबईतील, मुंबईतील ह्या सर्व घडामोडी पाहत राहण्यासाठी आपण बातमीकार चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे पाहत राहा. आपण ज्वलंत प्रश्न, नागरी समस्यांचे प्रश्न या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.